सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धा संपन्न. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त औसा येथे भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने 8 ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता महिलांसाठी भव्य रांगोळी स्पर्धेत झाडे लावा झाडे जगवा, नारी शक्ती, निसर्गचित्र, सामाजिक संदेश असे विषय घेऊन रांगोळी स्पर्धा सांस्कृतिक सभागृह औसा येथे घेण्यात आली. या रांगोळी स्पर्धेत प्रथम पारितोषिक 5000 रुपये व द्वितीय पारितोषिक 3000 रुपये व तृतीय पारितोषिक 2000 रुपये व ट्रॉफी आणि सन्मानपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. या स्पर्धेत अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. बाकीच्या महिलांना नारी सन्मानपत्र व भेटवस्तू मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या रांगोळी स्पर्धेत माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख, माजी नगराध्यक्ष मेहराज शेख, मराठा समाजाचे अध्यक्ष प्रदीप मोरे, रुपेश दुधंकर, मुकेश तोवर, अमर रेड्डे, माजी नगरसेविका सौ कीर्तिताई कांबळे, वैशाली नारायणकर, बाशिद शेख, वकील इनामदार, कृष्णा सावळकर, इनुस चौधरी, बालाजी शिंदे यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुलेमान राजे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी औसा शहरामध्ये या सांस्कृतिक सभागृहामध्ये रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्तानं शहरातील महिलांना व मुलींना या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी, प्रोत्साहन मिळण्यासाठी ही भव्य अशी रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. खरंच या ठिकाणी मला आनंद होत आहे आणि या ठिकाणी सुंदर अशा रांगोळी या ठिकाणी महिलांनी, खास करून मुलींनी या ठिकाणी काढलेल्या आहेत. असं टॅलेंट आज या माझ्या औसा तालुक्यामध्ये, माझ्या शहरामध्ये दिसत आहे, त्याचं खास करून या ठिकाणी कौतुक आहे. आणि दर 6 महिन्यांनी अशी स्पर्धा आयोजित करून खास करून महिलांना या आपल्या त्यांना घरी बसून राहतात आणि त्यांचं या जे गुण आहेत, कलागुण आहेत, त्यांना वाव मिळण्यासाठी अफसर शेख युवा मंच या ठिकाणी नेहमी प्रयत्नशील राहणार आहेत. आज आम्ही जे स्पर्धक पहिलं, दुसरं, तिसरं आलेत आणि त्याचबरोबर इतरही जे पार्टिसिपंट आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी प्रोत्साहनपर बक्षीस आम्ही या ठिकाणी देत आहोत. आयोजित करून खरंच या ठिकाणी आनंद होत आहे. मी अनेक कार्यक्रम गेल्या वर्षभरापासून नाही तर गेल्या 20-30 वर्षापासून या ठिकाणी आपल्या या औसा शहरात घेत आहे.
परंतु अत्यंत समाधानाचं असं कार्य आज माझ्या हातून झालेलं आहे असं मला या ठिकाणी वाटत आहे. कारण महिला भगिनी किंवा आमच्या मुली या ठिकाणी घरी बसलेले असतात आणि त्यांच्या खऱ्या या कलागुणांना वाव देण्यासाठी चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी अफसर शेख युवा मंचच्या माध्यमातून या वाढदिवसानिमित्त होत असताना मला आनंद होत आहे. अनेक वाढदिवस होत असतात आणि वाढदिवस कसा साजरा आजच्या घडीला केला जातो आपण बघितलं असेल की केक आणायचा, शाल हार घालून त्यांचं स्वागत करायचं, फटाके वाजवायचे, परंतु अनोख्या पद्धतीनं सुलेमान रजी यांचा वाढदिवस आपल्याला साजरा होत असताना गेल्या या 3 दिवसापासून आपल्याला या शहरामध्ये दिसत असेल. आम्ही नेहमीची अशी आमची परंपरा राहिलेली आहे की आम्ही वाढदिवस साजरा करताना समाज उपयोगी असं कार्य आम्ही आमच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी करत असतो. माझा वाढदिवस असू द्या किंवा सुलेमानचा वाढदिवस असू द्या, आम्ही लोकांना काहीतरी प्रोत्साहन मिळेल, फायदा होईल, त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल असंच कार्य या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून करत आहोत. आमच्या या शहरानं आम्हाला भरपूर काही दिलेलं आहे आणि त्याच्या ऋणात आम्ही नेहमी या ठिकाणी राहण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि आमच्यातून हे ऋण फेडण्यासाठी जे जे काही या ठिकाणी आमच्या माता भगिनींसाठी किंवा आमच्या या शहरवासियासाठी करता येईल ते कार्य आम्ही या ठिकाणी करण्याचा आमचा मनोदय असतो. खरं पाहता माझ्या माता भगिनींनी या शहरातल्या मला खूप काही दिलेलं आहे. अगदी मी नेहमी सांगत असतो, पुरुषापेक्षा महिलांनी मला या ठिकाणी भरभरून असं मतदान दिलेलं आहे. आणि मला अनेक प्रसंग आठवतात की मी जो पाण्याचा प्रश्न या शहरामध्ये मोठ्या प्रभावाने होता आणि त्यावेळेस मी शहराच्या प्रत्येक भागामध्ये या मायमाऊलींची पाणीच्या टँकरनं या ठिकाणी सेवा केली आणि त्याचं मला जे फळ मिळालं, 2016 साली मी या शहराचा थेट नगराध्यक्ष झालो आणि या मायमाऊलींनी मला निश्चितपणे साथ दिलेली आहे आणि भविष्यामध्ये त्यांच्यासाठी माझ्या माध्यमातून जे जे काही करता येईल ते निश्चितपणे हे ऋण फेडण्यासाठी मी करणार आहे, हे या ठिकाणी कबूल करतो. आज या वाढदिवसानिमित्त ज्या रांगोळ्या या ठिकाणी काढलेल्या आहेत त्या अतिशय उत्कृष्ट अशा आहेत, त्या कौतुकास्पद आहेत आणि चांगला असा संदेश या ठिकाणी समाजोपयोगी संदेश या ठिकाणी या रांगोळीच्या माध्यमातून ही या ठिकाणी आपल्या सर्वांना होत असेल. अतिशय चांगले असे कलाकृती आपण या ठिकाणी बघत असाल. निश्चितपणे या सर्व कलाकृतींचं या ठिकाणी सोशल मीडियाद्वारे सुद्धा आम्ही योग्य ती प्रसिद्धी देण्याचं काम करू आणि आपण जे या या चार भिंतीमध्ये करत आहात त्याचंही या ठिकाणी वर्तमानपत्राच्या माध्यमातून सुद्धा निश्चितपणे त्याला योग्य ती प्रसिद्धी देण्याचं काम आम्ही आमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. आज या ठिकाणी आमची महिला आघाडी अतिशय चांगलं असं काम करत आहे. आमचे तारणकर ताई असतील किंवा कीर्तिताई असतील किंवा मॅडम असतील, जनसेवा केंद्राच्या माध्यमातून त्यांनी लाडकी बहीण योजनेचं कितीतरी काम गेल्या महिनाभरापासून चांगलं असं काम या ठिकाणी करत आहे. खरंच मला आमच्या महिला आघाडीचा अभिमान वाटतो. कोणत्याही पक्षाचे महिला आघाडीचे सदस्य म्हणून थोडं चांगलं असं काम करत नसतील, परंतु आमच्या राष्ट्रवादी महिला आघाडीची टीम चांगली अशी टीम या ठिकाणी मला मिळालेली आहे, त्याचा मला या ठिकाणी अभिमान आहे. आणि निश्चितपणे या शहरातील आणि या शहरातील महिला भगिनींना न्याय देण्यासाठी आमच्या या महिला आघाडीकडून जे जे काही कार्य होत आहे त्याची आम्ही निश्चितपणे दखल घेऊ आणि त्यांनाही भविष्यामध्ये योग्य तो सन्मान दिला जाईल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.